द्विमान संख्या लेखनमध्ये 25 कसे लिहितात? तर 25पेक्षा लहान 2चे सर्व घातांक मांडून घेऊयात. 16 अधिक 8 अधिक 4 अधिक 2 अधिक 1. यामध्ये 25 बेरीज कोणाची येईल? तर 16, 8 आणि 1, म्हणजे 4 नको आहे आणि 2 नको आहे. जे पाहिजे त्यासाठी 1 लिहा, जे नको आहे त्यासाठी 0 0 लिहा, जे पाहिजे त्यासाठी 1. म्हणजे 25 जर द्विमान संख्या लेखनमध्ये लिहायचं असेल तर 1 1 0 0 1 असं लिहितात. आता आपल्याला 100 लिहायचं आहे, तर त्याच पद्धतीनं 64 अधिक 32 अधिक 16 अधिक 8 अधिक 4 अधिक 2 अधिक 1 हे 2चे घातांक. यापैकी कोणचं पाहिजे आपल्याला 100 बेरीज येण्यासाठी? 64 पाहिजे, 32 पाहिजे, 4 पाहिजे. 64 32 4 100. 16 नको आहे, 8 नको आहे, 2 नको आहे, 1 नको आहे. जे पाहिजे त्यासाठी 1, जे नको आहे त्यासाठी 0, जे पाहिजे त्यासाठी 1, नको आहे त्यासाठी 0. म्हणजे 100 संख्या 1 1 0 0 1 0 0 अशी लिहिली जाते सेकंदामध्ये.